श्री स्वामी समर्थ. 28 डिसेंबर 2023 या दिवशी आहे गुरुपुष्यामृत योग. गुरुवारी पुष्य नक्षत्र येणं म्हणजेच गुरुपुष्यामृत योग. या दिवशी आपण गुरूंची उपासना करायला हवी. 27 नक्षत्र आहेत. या नक्षत्रांपैकी नक्षत्रांचा राजा म्हणजेच याला आपण पुष्य नक्षत्र म्हणतो. पुष्य नक्षत्र गुरुवारी आल्याने त्याला आपण गुरुपुष्यामृत योग असं म्हणतो. 28 तारखेला उत्तर रात्री 1:03 हा योग सुरू होईल. दुसऱ्या दिवशी सकाळी 7:12 हा योग असणार आहे. पुष्य नक्षत्राच्या दिवशी आपण भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मींची आणि गुरूंची सेवा केली तर आयुष्यामध्ये कशाचीच कमी राहत नाही. लक्ष्मी प्राप्तीच्या काही सेवा असतात, त्या आपल्याला करायच्या असतात. 24 दिवस आपण सेवा करणार आहोत. एक फुलवात घ्यायची आहे आणि शुद्ध गाईच्या तुपामध्ये जाळायची आहे. आपल्याकडे तूप जर नसेल तर आपण म्हशीचंही तूप घेतलं तरी चालेल. हे आपल्याला पहिल्या दिवशी म्हणजे गुरुवारी पहाटे सेवा करायची आहे. नंतर दुसऱ्या दिवशी 2 फुलवाती घ्यायच्या आहेत, त्या जाळायच्या आहेत. तिसऱ्या दिवशी 3 आणि चौथ्या दिवशी 4 अशा प्रकारे आपल्याला 12 दिवस फुलवाती जाळायच्या आहेत. 13व्या दिवशी 12 फुलवाती लावायच्यात, 14व्या दिवशी 11 आणि 15व्या दिवशी 10 अशा उतरत्या क्रमाने फुलवाती लावायच्या आहेत. तर ही सेवा आपल्याला संकल्पयुक्त सेवा करायची आहे. यामध्ये आपण माता लक्ष्मीला धनप्राप्तीसाठी प्रार्थना करणार आहोत. माझ्या ज्या आर्थिक अडचणी आहेत त्या दूर होऊ दे असं आपल्याला प्रार्थना करायची आहे. सगळ्यात प्रथम फुलवात जाळायची, लगेच सेवेला सुरुवात करायची. तर 16 वेळा श्रीसूक्त फलश्रुतीसह 1 वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचे, 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र, 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र आणि 16 वेळा नवार्णव मंत्र. त्यानंतर कुबेर मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ असा जप करायचा आहे. ही सर्व सेवा आपल्याला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये मिळेल आणि आपल्याकडे नित्यसेवेचं पुस्तक नसेल तर आपण यूट्यूबला लावून पण सेवा करू शकतो. मंडळी, आपल्याला जर गुरूंचं पाठबळ पाहिजे असेल तर सेवा करावीच लागणार आहे. आपण मेहनत पण करतोच, पण आपल्याला मेहनतीसोबतच अध्यात्माची साथ असायला हवी. अत्यंत फलदायी अशी सेवा आहे, सर्वांनी नक्की करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी सर्व सेवा लिहून देते. श्री स्वामी समर्थ.